नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, चाळीसगावमध्ये मंगळवारच्या दिवशी म्हणजे परवा 24 सप्टेंबर 2024 रोजी चाळीसगावमध्ये सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. आणि मित्रांनो, गाडीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल एकच नंबर काठेवाडी शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. एकदम मित्रांनो भावनगर जंगलच्या म्हशी जरी म्हटल्या तरी चालतील अशी सोनूभाऊ चव्हाण यांची काठेवाडी शेळींची नवीन गाडी येणार आहे. मित्रांनो, गाडीमध्ये जेवढ्याही शेळ्या आहे संपूर्ण शेळ्या तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. व्हिडिओ खूप मोठा बनलेला आहे, मस्त 18 मिनिटाचा व्हिडिओ बनलेला आहे. संपूर्ण शेळ्या मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. ज्या ज्या शेळ्या गाडीमध्ये असतील संपूर्ण शेळ्या बघायला भेटतील. त्याचबरोबर मित्रांनो, शेळींचं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जी चरायने ती बघायला भेटेल. शेळ्या कशा भागामध्ये कशा चरताय तुम्ही बघू शकता. खाली कासी वगैरे बघा शेळ्यांच्या कशा लागलेल्या आहेत. एक नंबर क्वालिटी कास बघा मित्रांनो, बावलं केवढं मोठं आणि सड बघा केवढं छोटे छोटे, मस्त एक नंबर आहे. शिंगडी पगडी एकदम मित्रांनो बघा केवढं याच्यामध्ये चरू राहिलं. बोरकाठीमध्ये चरताय, बोरी वगैरे खाताय. जसं आपल्या भागामध्ये जंगलामध्ये मित्रांनो शेळ्या फिरतात त्याच भागामध्ये तसंच त्या भागामध्ये मित्रांनो शेळ्या फिरत असतात. हां, हे बघा एकच नंबर क्वालिटी मित्रांनो शेळींची. सगळ्यात अगोदर मित्रांनो आपल्याला या व्हिडिओमध्ये जो आपण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो याच्यामध्ये तुम्हाला शेळींचं जे चरायचं आहे ते बघायला भेटणार आहे मित्रांनो. जसं आपल्या भागामध्ये जो चारा लागवड असतो त्याच भागामध्ये तसं चारा लागवड आहे. जंगलामध्ये शेळ्या फिरताय बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो, शेळ्या फिरताना तिकडे एक वैशिष्ट्य, शेळ्या सकाळी खूप लवकर सोडतात आणि घरी आणताना देखील खूप लेट आणत असतात. त्या भागामध्ये खाद्य कमी खाऊ घालतात पण चाऱ्यावरती जास्त भर असते. म्हणून मित्रांनो शेळींची एवढी जबरदस्त क्वालिटी तुम्हाला बघायला भेटते. हे बघा मित्रांनो, क्वालिटी बघा, फक्त पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटतील. कदाचित बायचान्स 1 2 4 5 आल्या झाल्या चौथ्या वेताच्या. पण मित्रांनो तुम्हाला एक सांगतो, जर तुम्हाला दुधासाठी शेळ्या पाहिजे असतील तर तुम्ही दुधासाठी शेळ्या तिसऱ्या चौथ्या वेतापासूनच शेळ्या घ्या. कारण की पहिल्या दुसऱ्या वेताला, पहिल्या वेताला फक्त बच्चे पाजू शकते एवढं शेळीला दूध असते, बच्चे म्हणून मोकळे पाजेल. आणि बाकी मग तिसऱ्यापासून जे पुढचं असणार दुसऱ्याला पण असते चांगलं दूध, पण जे तुम्हाला अपेक्षा आहे 2 लिटरची 3 लिटरची ती अपेक्षा थोडं कमी राहील. बच्चे पाजून अर्धा लिटर 1 लिटरपर्यंत निघू शकतो तुम्हाला. पण जी तुम्हाला जे 3 लिटरवाली 4 लिटरवाली म्हणजे सॉरी जे तिसऱ्या वेताची चौथ्या वेताची शेळी असणार आहे तेवढं दूध तुम्हाला बघायला भेटणार नाही मित्रांनो. जे पहिल्या दुसऱ्यामध्ये तर ते तिसऱ्या चौथ्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि जे माप बनतं मित्रांनो हे तिसऱ्या चौथ्यामध्ये असतं. तुम्ही बऱ्याचदा शेळी बघून असं वाटतं तुम्हाला की शेळी वयस्कर आहे, पण मित्रांनो काठेवाडी शेळी ही खूप कमी प्रमाणात वयस्कर शेळी आणत असतात. कारण की त्यांना देखील शेळी विकावी लागत असते, म्हणून ते वयस्कर शेळी सहजासहज आणायचं टाळत असतात. ते देखील पैसे मित्रांनो खरेदी करून पैसे टाकून खरेदी करत असतात, म्हणून शेळ्या आणताना व्यस्त शेळ्या आणत असतात. तुम्ही अगोदर क्वालिटी बघा मित्रांनो, मी माझं बोलण्याकडे कान ठेवा आणि डोळे तुमच्या व्हिडिओमध्ये ठेवा, तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल. शेळ्या मित्रांनो एक नंबर क्वालिटीचे असतील, गाभण्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. जवळपास मित्रांनो गाडीमध्ये 75चं माप असणार आहे. 75पैकी 10 शेळ्या जनलेल्या असतील, उर्वरित 65 शेळ्या मित्रांनो सॉरी 65 शेळ्या गाभण असतील आणि 10 शेळ्या जनलेल्या असतील. आता हे बघा, हे पूर्णचं पूर्ण मित्रांनो गवार त्यांनी घेतलेला, हा पूर्ण कडप घेतलेला आहे, तुम्ही बघू शकतात. आता ही जी खरेदी मित्रांनो, जी व्हिडिओ होती खरेदीनंतर तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण शूट करून दाखवलेले आहेत. हे बघा, एक एक व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला शूट करून दाखवलेला आहे. हे बघा कासी बघा, तोल बघा, तोलावरच्या कासी मित्रांनो, शेळ्या बघा तुम्ही. हे बघा इकडे पण बघा मित्रांनो. ह्या वेळेस एवढे जास्त व्हिडिओ तुमच्यासाठी येण्याचं कारण असे की आपले जे दर्शक आहेत त्यांना संपूर्ण शेळ्या पाहायला भेटल्या पाहिजेत, की गाडीमध्ये कशी क्वालिटी ते हे सगळं पाहायला भेटेल. त्याचबरोबर मित्रांनो त्यासाठी सोनू भाऊचा भाऊ स्वतः तिकडे खरेदीसाठी गेलेला आहे. अगोदर त्यांचे फक्त वडील जायचे, पण आता खास व्हिडिओसाठी त्यांना पाठवलं आहे की जेणेकरून आपले जे दर्शक आहेत यांना संपूर्ण बघायला भेटेल. बघा काशी बघा, पहिल्या वेताची मित्रांनो, पण गड्डा बघा कसा लागलेला आहे. आता त्याची तुम्ही शिंगडी बघशाल ना, तुम्हाला वाटणार नाही पहिल्या वेताची बघा, कारण की मित्रांनो त्या लोकांचं जे वैशिष्ट्य शेळीपालनाचं ते खूप भारी, ते लवकर कधीच पाठीला लावत नाही. 2 दात तर लावतच नाही, 4 दातवरती लावत असतात, तेव्हा ती शेळी जनतांना 6 दात करदात करत असते. आता ही बघा कशी कास आहे मित्रांनो, सगळ्या तोलावरच्या शेळ्या मित्रांनो. हे बघा, बाकी 8 दिवसात, बाकी 4 दिवसात, बाकी 2 दिवसात, बाकी मित्रांनो गाडीतही जणतील आणि बाकी त्यांच्याकडे सौद्यानंतर देखील जनलेल्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. बाकी गाडीत येताना देखील जणतील. आता तुम्हाला 10चं माप सांगितलं आहे ना मी, तुम्ही बघा गाडी येता येता 1-2 तरी जणून जाईल मित्रांनो, किंवा गाडी उतरल्या उतरल्या देखील बकरी ही जणत असते मित्रांनो. सोनूभाऊ चव्हाण यांची भावनगर जंगलची क्वालिटी तुम्ही नेहमीच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सोनूभाऊ चव्हाण यांची क्वालिटी बघत असतात. माप वगैरे मित्रांनो त्यांचे वडील एकच नंबर आणत असतात, जी क्वालिटी फुल साईज माप वगैरे आणत असतात ते, शिंगडी पगडी एकदम सगळ्या गोष्टी मित्रांनो, चेहरा पट्टी वगैरे असेल सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल, एक नंबर क्वालिटी आणत असतात. तिकडे बघा मित्रांनो चरासाठी जंगल कसं आहे, तिकडे पण भरपूर पाणी पडलेलं आहे, तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, तर खाली काही नाही मित्रांनो बघा, म्हणजे जो चारा आहे बाकी आपल्याकडे असतात ना, आरण्या वगैरे असतात भरपूर, आपण चाऱ्याचं लागवड करत असतो मित्रांनो. जर चांगली काळजी घेतली ना, तुम्हाला सांगतो हे लोक चारा लागवड करत नाही. जसं आपल्या भागामध्ये आपण आपले वाड्यावाले पाहत असतो ना, त्याप्रमाणे फक्त फिरवत असतात. पण जर तुमच्याकडे चाराची व्यवस्थापन एकदम चांगलं असेल ना, तर खरं सांगतो मित्रांनो, एकच नंबर यशस्वी शेळीपालन तुमचं होईल. पण बऱ्याचदा मित्रांनो आपल्याकडचे जे लोक आहे ना, हे दुसऱ्याच्या भरोश्यावर शेळीपालन करत असतात, कारण की त्यांच्याकडे पैसे आले, कोणाकडे कसला आणि कसला पैसा असतो, स्कीम असते, काही असते. स्वतःचं मित्रांनो तुम्ही दुसऱ्याच्या भरोसे जरी करताय, पण स्वतःने कमीत कमी 2दा तरी आपल्या गोठ्यात गेलं पाहिजे, आपल्या शेळींना खालवर हात घालून चेक केलं पाहिजे, शेळींचा परिपूर्ण अभ्यास केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वारंवार तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्हाला शेळी ओळखता येत नसेल तर तुम्ही शेळ्या घेऊ नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला गाभण शेळी ओळखता येत नसेल, जर तुम्हाला तोलाची शेळी ओळखता येत नसेल, तर तुम्ही शेळी पालनमध्ये पडूच नका, कारण की तुम्हाला शेळीबद्दल अनुभवच नाही, तर मग कशाला तुम्ही शेळीबद्दल पडता. हे तर नॉर्मल गोष्ट आहे, गाभण शेळी ओळखायचं. शेळीमध्ये खूप बारीक बारीक गोष्टी असतात मित्रांनो, खूप बारके असतात शेळीमध्ये, त्या तुम्हाला ओळखता आल्या पाहिजे. शेळीला ताप कसं काय, काय कसं काय, सगळ्या गोष्टी ओळखता आल्या पाहिजे. आता ही जी भिंत दिसते ना मित्रांनो, जर समजा एखादी शेळी जर आजारी असेल ना, तर भिंतीचा एका कोपऱ्याला जाऊन ती खाली शेप घालून मित्रांनो ती उभी असेल, तिचा चेहरा खाली उतरलेला असेल, शेप खाली लोमकलेली असेल, मित्रांनो, कासी बघा, एक नंबर आहे. हे बघा, एक नंबर. मग मित्रांनो, पहिल्या वेताच्या पाठी बरं तुम्हाला जे दाखवल्या पहिल्या वेताच्या पाठी. हे बघा, ही सकाळी सकाळी खरेदी आहे मित्रांनो. हे बघा, तिकडे तुम्हाला सूर्याच्या उजाड्यावरनं समजेल सकाळची खरेदी. तिकडे ताई ताई एक झाडू मारत होती ताई तिकडे वाड्यामध्ये, है ना. हे बघा, कास बघा, त्यांच्या दाराखाली गीर गाय बांधलेली बघा तुम्ही. हे बघा कासी बघा, ही तिसऱ्या वेताची शेळी असणार आहे मित्रांनो. हिला चालता येणार नाही, जेव्हा तोलावर लागेल ना ती हिला चालता येणार नाही. जर समजा तुमच्याकडे तुम्ही आता शेळी घेताय ना, शेळी घेताना समजा तिच्यात आता चीक निघाला ना तर समजून घ्यायचं शेळी महिन्याच्या आत जाणारी आहे, बिंदास घेऊन जा मित्रांनो. उलटं मी तुम्हाला सांगतो, जेवढी लेट शेळी घेतली ना तेवढं बेस्ट तुमच्याकडे जाईल. तुम्ही चांगलं खाद्य खाऊ घालशाल, चांगला चारा खाऊ घालशाल तर पोटामध्ये जे बच्चं आहे ना त्याला अजून चांगला खुराक भेटेल, ते चांगलं बच्चं अजून येईल आणि बकरी देखील दुधाला चांगले उतरेल. तर हे गोष्टी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल, है ना. तर आता हे बघा, शिंगडी पगडी बघा, एक नंबर आहे. तुम्हाला एकही शेळीच्या गळ्यात दावा दिसणार नाही, एकदम मोकळ्या शेळ्या असतात बघा. आता हे त्यांचे वडील आहे ना, त्यांचे वडील इथं जातील, इथं त्यांना ज्या शेळ्या पटतील त्या शेळ्या त्या खरेदी करतील असं आहे. आता बघा, त्याचा सोनूभाऊचा भाऊ आहे, त्यांचे वडील आहेत, दोघी दोघी मित्रांनो यावेळेस खरेदीसाठी तिकडे गेलेले आहेत, म्हणून आपल्याला एवढे व्हिडिओ बघायला भेटत आहेत. हे तिकडे ते वाड्यावाले आहेत, सोनूभाऊचे वडील शूटिंग करत होते. हे बघा, ह्या पण शेळ्या घेतलेल्या आहे मित्रांनो. एका ठिकाणाहून खरेदी नसते, खरेदीसाठी खूप फिरावं लागतं. तुम्ही म्हणताना बऱ्याचदा की व्यापारी सोडत नाही काही नाही, तर मित्रांनो हे बघा, एवढ्या ठिकाणून खरेदी करावं लागते, 8-8 दिवस तिकडे मोडत असतात, है ना. तर जवळपास प्रत्येकाची आशा असते, तुम्हाला वाटतं की तुम्हाला सोयीस्कर भेटायला पाहिजे, त्यांना वाटतं त्यांना दोन पैसे वाचायला पाहिजे, फक्त सौदा तुम्हाला व्यवस्थित करता आला पाहिजे. त्यांना पुरलं म्हणजे तुम्हाला देऊनच टाकतील, नाही पुरलं म्हणजे तुम्ही बरेच शेतकरी वापस चालले जातात, ते बोलवत नाही वापस, मग नाही पुरलं मग फायदा नाही, असं असतं मित्रांनो. पण तुम्हाला शेळी आवडली, मी पाहिले बरेच शेतकरी शेळी आवडली ना काही दाम लावून चालले जातात. आता बरेच जण व्हिडिओ पाहताना व्हिडिओमध्ये सांगत असतात की खूप दाम झाला, पण जे लोक मित्रांनो समोर पाहताना शेळी, कॅमेराचा आणि समोरचा खूप फरक पडतो. कारण की आपण पाहणारे आपण स्वतः म्हणतो की एवढा दाम लागला आहे, आपण हुशार होऊन जातो, जो घेणारा तो येडा होऊन जातो. पण मित्रांनो तो जो आहे त्याला पूर्ण समोर जो घ्यायला येतो ना, ही तरी चरलेली दिसते मित्रांनो, गाडीतनं उतरताना शिडी भुकी असते, पण तरीही समोरचा एवढा दाम लावून जातो मित्रांनो. कारण की त्याला माहिती जी आपली गावरानी शेळी असेल, उस्मानाबादी शेळी असेल किंवा इतर शेळी असेल, तिच्या तुलनेमध्ये शेळीमध्ये ताकद खूप आहे मित्रांनो. 1000-1100 किलोमीटरवरनं शेळी ही चाळीसगावला येते, तरीसुद्धा एवढी पावर करत असते, एवढी ताकद तिच्या अंगामध्ये असते. उभीच्या उभी शेळी मित्रांनो ही गाडीमध्ये येत असते, तरीही बसत नाही, पडत नाही, धडत नाही, अशा गाड्यामधनं उड्या मारतात शेळ्या. आता बघा हिची कास कशी लागली होती, हिची पण कास तशीच लागली मित्रांनो. जण तोलावर आल्यानंतर यांची पण कास हा तशाच लागतील, जशी ती लागली ना तशा यांच्या कासा लागतील. ती बघा तिची कास कशी लागलेली आहे बघा, आता तुम्हाला उचकून दाखवतील ते दादा. हे बघा, ते त्यांचे दलाल आहेत, ते सोबत फिरताय. ती गाभण आहे मित्रांनो, जणेल नाही ती पण. तर हे बघा, शेळ्या बघा मित्रांनो, माप कसं आहे शेळी, पुरा डबल हड्डी शेळी मित्रांनो, बघा त्या एक नंबर. अजून पुढे तुम्हाला दाखवतो पट्टी, हे बघा याच्यात पण बघा मित्रांनो. मित्रांनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या ज्या शेळ्या गाडीत येतात ना, संपूर्ण शेळ्या तुम्हाला दाखवल्या जातात. कलरमध्ये पण बघा तुम्ही, हे ना, एक नंबर शेळ्या आहेत, बघू शकता तुम्ही. मित्रांनो काही काही शेळींचा सौदा जंगलात झाला आहे, काही काही शेळींचा सौदा त्यांच्या घरी झालेला आहे, काही काही शेळींचा सौदा कुठं कुठं माहीत नाही कशा कसा सौदा झालेला आहे. बाजार नसतो मित्रांनो, बाजार असला ना सगळी खरेदी एका जागेवर नसते ना, म्हणून त्यांचा खर्च कमी होतो. पण इथं बाजार नसल्या कारणाने खर्च खूप जास्त होतो, दलाल असतो, सगळ्या गोष्टी असतात. मित्रांनो दलाल वगैरे, दलालचे जवळपास 20-22 हजार असतात, गाडीवाल्याचे जवळपास 50-55 हजार असतात. त्याच्यानंतर लोकल गाडी असते तिचा खर्च वेगळा असतो. जवळपास मित्रांनो म्हणजे गाडी भाडं त्यांना 80,000 पडतं. आपण बऱ्याचदा तुम्ही येतात की आम्ही लांबून आलो आहेत, असं आहे तसं आहे, पण मलाही खूप कीव येते की तुम्ही एवढं लांबून आले की तुम्हाला शेळ्या द्यायला पाहिजे. पण मित्रांनो मला हे पण माहिती आहे की ते खूप लांबून शेळ्या ते स्वतः आणताय, जवळपास 80,000 रुपये त्यांचं, 50,000 ते 30,000 लोकलचं भाडं आहे ना, दलालीचा खर्च वेगळा, खाया प्यायचा खर्च वेगळा. मित्रांनो तो दलाल असतो ना, त्याचा खाया प्यापासून तर विमलचा खर्चापासून सगळा खर्च यांना करावा लागतो. टोटल दिवसभर फिरताना बिसलरी बाटली असेल काही असेल सगळा खर्च यांना करावा लागतो. म्हणून कुठंतरी मला एवढं बोलता येत नाही, पण तरीही मित्रांनो तुमच्या सौद्यामध्ये मी भरपूरदा बोलतो. मला वाटतं ना की समोरच्याने जे आले कस्टमर आपल्या चॅनल पण त्यांनी वापस नको जायला पाहिजे म्हणून मी खूप बोलायला लागलो सध्या. मला जसं समजायला लागलं ना, अगोदर नाही बोलायचो मी एवढं, पण मलाही समजायला लागलं ना की व्यापाऱ्याला एवढ्या एवढ्या पैशामध्ये पुरेल द्यायला मी बोलून देतो मध्ये, किंवा मग शेतकऱ्यालाही पुरेल एवढ्या पैशात घ्यायला मग मी तेव्हा आपण बोलून देतो मध्ये. मला तर वाटतं ना 1000-500मध्ये होऊन जाईल सौदा, तर मित्रांनो मी तसं देखील बोलायला घेऊन जातो. आता बघा शेड बघा मित्रांनो, एवढ्या शेड्या त्यांना शेड कसं होतं बघा तुम्ही. आपण खूपच खर्च करतो, भरपूर काहीतरी खर्च करतो मित्रांनो. गाडीमध्ये बोकड पण असणार आहे, जर बोकड घ्यायचा असेल तर तुम्ही तो देखील घेऊ शकतात है ना. हा बोकड गाडीमध्ये असणार आहे, तुम्ही तो पण घेऊ शकतात. हे बघा, तर हा बोकड आहे मित्रांनो, तुम्ही तो घेऊ शकता. आता ही लोकल बघा मित्रांनो, ही आता लोकल गेली जसं तुम्हाला बोललो ना मी, लोकल करतात, छोटी पिकअप असते, 2-3 पिकअप लावत असतात. मग वेगवेगळ्या ठिकाणून शेळ्या खरेदी केल्या असतात, ते शेळ्या येत असतात एका गाडीमध्ये 15-15, 20-20 शेळ्या है ना. तो बघा माणूस असतो, ही बघा काच बघा मित्रांनो कशी लागलेली, शेळ्या बसू द्याव्या लागत नाही. मित्रांनो शेळ्या घेऊन जाताना खूप तुम्हाला भरपूरदा सांगतो मी, शेळ्या घेऊन जाताना काळजी घ्या. तुम्ही फक्त खरेदी करा मागे लागतात, तुमच्याकडे पैसा असतो तुम्ही खरेदी करतात. अक्षरशः ज्यावेळेस गाडी येते मी पाहतो अशा आयसरमधनं शेळ्या उतरतात, खाली दावण बांधतात, सौदा होतो, लगेच शेळ्या टाकतात आणि घेऊन जातात. मित्रांनो ऑलरेडी शेळी रात्रभरपासून दिवस म्हणजे जवळपास 12-14 घंटे प्रवासात शेळी असते, तिच्या पोटात काही नसतं. हां, तुम्ही तिला चरू देत नाही, तिचा आराम होऊ देत नाही, तिला पाणी पिऊ देत नाही. हां, तर त्याच्यामुळे मित्रांनो मग बच्चे मरतात, काय होतं, मग तुम्ही म्हणतात शेळी चुकीची, व्यापाऱ्यांनी फसवलं, असं झालं तसं झालं. मी खूप पाहिलेलं आहे. आता बघा अशी शेळी उतरली ना, आता ही जड शेळी होती, असं उतरताना काळजी घ्यायची शेळीची व्यवस्थित, म्हणजे ती कशी पडून गेली तसं पडायला नको पाहिजे शेळी है ना. तर ही काळजी घ्यायला पाहिजे, गाडीमध्ये शेळी पडली नको पाहिजे, बसली नको पाहिजे. भरपूर आहे मित्रांनो शेळींमध्ये.
शेळी ही खूप वजनाची शेळी असते. 2-3 माणसं शेळी पकडायला लागत असतात, तेव्हा शेळी व्यवस्थित धरली जाते. मित्रांनो, खरेदी करताना समजा तुम्हाला गाडी नसेल आणायची, तुम्ही इथं या, तुम्हाला व्यापारी गाडी लावून देईल. आणि इथून जी गाडी मित्रांनो तुम्हाला लावून भेटेल ती गाडी तुम्हाला अनुभवी गाडी भेटेल. समजा 1000-2000 तुमचे जास्त गेले, पण जो अनुभवी माणूस असतो त्याला माहिती कुठं गाडी कशी चालवायची, खड्ड्यात कशी चालवायची, ब्रेक कसा मारायचा आहे, काय गोष्टी कशा करायच्या आहे, सगळं माहीत असतं. आता हे बघा कशी, बघा मित्रांनो कसे गड्डा आहे. ही गाभण शेळी मित्रांनो तुम्हाला दाखवतोय ना, गाभण आहे मित्रांनो. सगळ्यात अगोदर एक सांगायचं आहे, तुम्ही म्हणता की तुम्हाला दिवाळीनंतर शेळ्या खरेदी करायचे, बऱ्याच जणांचे कमेंट होतात, बऱ्याच जणांचे कॉल की आम्ही दिवाळीनंतर आकाश शेळ्या खरेदी करू, असे मला कॉल आलेत. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो, दिवाळीनंतर तुम्हाला गाभण शेळ्या खूप कमी बघायला भेटतील. कारण की आता हे जे तोलावर शेळ्या दिसतात ना, ह्या शेळ्या आता जणून जातील 8 दिवस, 15 दिवस, महिनाभरामध्ये. तर दिवाळीनंतर तुम्हाला गाभण शेळ्या खूप कमी बघायला भेटतील, तुम्हाला जनलेल्या शेळ्या बघायला भेटतील. आणि तुम्हाला जे बाहेरचे आपले ग्राहक आहेत, जे आपले दर्शक आहेत, जे शेळी पालक आहेत, त्यांना लागते गाभण शेळी. तर म्हणून सांगतो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल ना तर हा टाईम आहे गाभण्याचा खरेदी करायचा. कारण की नवरात्रानंतर दिवाळीनंतर मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणावरती जनलेल्या शेळ्या येतील. हे बघा मित्रांनो, माप बघा कसं आहे, एक नंबर माप आहे, है ना. दांडगे शेळ्या असतात मित्रांनो, म्हशीच्या म्हशी पाल्या आणलेल्या आहेत दरवेळेस सारख्या, तुम्ही बघू शकतात. एक नंबर खरेदी असते मित्रांनो. जर यांना शेळी आवडली ना तर हे देखील दाम टाकायला घाबरत नाही, काहीही दामात शेळी खरेदी करते. कारण की मित्रांनो त्यांना माहिती आहे, जे आपले कस्टमर आहेत ते आपल्याकडनं शेळी आवडले म्हणजे ते पण दाम टाकते, म्हणून हे पण तिकडे दाम टाकायला घाबरत नाही. आणि तुमच्या बऱ्याचदा कमेंट येतात मित्रांनो की तुम्ही सांगता की गुजरातमध्ये ही शेळी 8,000 9,000 अशी सांगत असतात. तर एक सांगू इच्छितो, जर तुमच्या भागात गावरानी बकरी बाजार असेल ना तो थोडं फिरून या. गावरानी शेळीची काय किंमत चालू आहे, गावरानी शेळीचं वजन किती असेल ते पण बघा, हाईट, लेंथ, माप सगळ्या गोष्टी बघा, दुधाला किती. तर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला सांगू इच्छितो मी, तुम्ही ना चाळीसगावचा आपला बकरी बाजार असेल ना गावरानीचा तो बघा, धुळ्याचा बघा, तुम्हाला समजेल गावरानी शेळीची किंमत काय. खूप कमी साईज असते, अशी काहीच नसते, तरी 12,000, 13,000, 14,000 मित्रांनो गावरानी शेळीची किंमत असते. तर मित्रांनो नॉर्मली जर तुम्ही जर हिचा जर मटणाचा जरी विचार केला ना तरी ही शेळी 40-45 किलोची शेळी असते मित्रांनो. तर बघा तो कसं काय जाणार तो हे ना, तर हा पण विचार करा. त्याशिवाय दुधाला शेळी आहे मित्रांनो. तुम्ही जे म्हणता ना 8 आणि 10,000, तर हे 13 आणि 14,000ला मित्रांनो, 14 14 15 15 हजारला माझ्यासमोर यांनी म्हणजे जे खाट्या शेळ्या दिलेल्या, खाली शेळ्या दिलेल्या आहेत किंवा फेल शेळ्या असताना त्या दिलेल्या आहेत. तर नाही मित्रांनो, स्वस्ताई कुठे स्वस्ताई नाही राहिलेली, सगळ्या ठिकाणी महागाई होऊन गेलेली आहे, प्रत्येक भागात महागाई झालेली आहे ना. जर पेट्रोलचा भाव वाढला असेल तर मग लोकलला पैसे जास्त लागतील, डिझेलचा भाव वाढला म्हणजे ट्रकला जो इथं त्यांचं अगोदर 30-40 हजार, आता 50-55 भाडं झालेलं आहे. फरक पडतो मित्रांनो सगळ्या गोष्टींचा. टोल नाके महाग झालेले आहेत, सगळीकडे फोर लाईन झाले म्हणजे टोल नाके वाढलेले आहेत, सगळ्या गोष्टी असतात. तुम्ही स्वतःवर असं म्हणजे सगळीकडे झालेली आहे महागाई. तर आपण पण विचार करून शेळी आपली जिथे नजर पुरते ना तसं मागायचं.
जशी तुम्हाला शेळी आवडली तशी. सगळ्यांना माहिती आहे शिरोईची काय किंमत आहे, बिटलची काय किंमत आहे, सोजतची काय किंमत आहे, गावरानीची काय किंमत आहे. आणि काठेवाडीचीच माहीत नसेल तर मागचे काही व्हिडिओ बघा. मागच्या व्हिडिओमध्ये समजेल तुम्हाला लोक काय काय किमती देऊन जाऊ राहिले, कारण की त्यांना आवडते म्हणून मित्रांनो त्या शेळ्या घेत असतात, है ना. खूप एक नंबर क्वालिटी मित्रांनो. मी भरपूर शेळ्या पाहिल्या, पण ह्या शेळीमध्ये जसं मी पाहिलं, हिचा जर अभ्यास केला त्यानंतर मित्रांनो हिची जाहिरात खूप करूशी वाटते आणि खूप मोठ्या प्रमाणावरती मी जिथेही दिसले मला तर हिची जाहिरात वगैरे करतो मित्रांनो, है ना. बघा मित्रांनो, शेळी ही गरिबाची गाय म्हटली जाते, पण काठेवाडी शेळी ही गरिबाची म्हैस म्हटली ना तरी चालतं, है ना. <laughs> कारण की दुधाला एक नंबर आहे. गुजरातची जात आहे मित्रांनो. गुजरातच्या प्रत्येक जनावराला भरपूर दूध आहे. गुजरातची काठेवाडी बकरी असेल, काठेवाडी गाय असेल, काठेवाडी म्हैस असेल, गीर म्हैस असेल, जाफराबादी म्हैस असेल, है ना, त्याच्यानंतर काँक्रेज गाय असेल, हे सगळ्या गुजरातच्या जाती आहे मित्रांनो. सगळ्यांना दूध भरभरून दूध आहे, काहीच टेन्शन नाही. आणि ही जी जात आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये ही मॅच होऊनच जाते, कारण की जाफराबादी जी म्हैस आहे ही पण भावनगर जंगल, सुरेंद्रनगर जंगल ह्या भागातल्या म्हशी असतात. तर ह्या देखील मित्रांनो आपल्या भागामध्ये मॅच होत असतात. पोरबंदरच्या म्हशी आपल्या भागामध्ये मॅच होत असतात. तर तुम्हाला हे देखील बघायला भेटेल, है ना. तर आपण तुम्हाला माहिती असेल आपण म्हशींच्या देखील मुलाखती घेतो आपल्या चॅनलवरती. तुम्हाला गाय, म्हैस, बैल सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटेल. धुळं मार्केट म्हटल्यावर मित्रांनो गुजरातमध्ये मार्केट नाही कुठंच, पण धुळं मार्केट हे गुजरात महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं मार्केट आहे मित्रांनो. जर तुम्हाला माहिती नसेल तर खूप मोठं म्हशींचं मार्केट ते देखील. आणि तिथं सगळं जाफराबादी गुजरातच्या जाती. सांगायचा अर्थ आहे का जे की जे गुजरातचं वातावरण आहे, क्लायमेट, गुजरातचं क्लायमेट आणि आपलं क्लायमेट याच्यामध्ये जास्त फरक पडत नाही, म्हणून आपल्याकडे या शेळ्या मॅच होतील. कोकणातलं काय माहीत नाही मला, कारण की मी कधी कोकणात गेलो नाही. कोकणात खूप पाऊस असतो, कोकणात चांगल्या चांगल्या शेळ्या टिकत नाही. तर हिच्या बाबतीत मला काय तिकडे माहीत नाही कसं वातावरण काय आहे, है ना. कोणी घेऊन गेलं असेल पण त्यांनी पण काही कमेंट केली नाही की कोकणामध्ये शेळ्या मॅच झाल्या का नाही झाल्या. त्यांनी कॉल बॅक देखील केलेलं नाही आहे. तर मित्रांनो कॉल बॅक करत चला, मला तरी कॉल करत जा. मग बघा कसं आहे की कसं काय तुमच्याकडे शेळ्या मॅच होत आहे का नाही होत आहे, काय येतं आहे प्रॉब्लेम, है ना. नाही तुमचं व्यापाऱ्याला कॉल करणार तर मला कॉल करा, मी तुम्हाला सांगेल. काही मला माझ्याकडनं जेवढी मदत होईल तुम्हाला तेवढी मदत तुम्हाला करेल मी, है ना. तर बोलायला भरपूर मित्रांनो, भरपूर बोलून गेलो तरी मी 17-18 मिनटं. तर मोबाईल नंबर दिलेला सोनू चव्हाण यांचा मला, आहे ना. एक नंबर म्हशीच्या म्हशी शेळ्यात या घ्यायला नक्की. गाडी येणार आहे मंगळवारी 24.